कोण निवडून येईल?
अरे आपला अमोल कोल्हे.
का बरं?
मग कामं आहे त्याची, भरपूर कामं केली.
काय कामं केली त्यांनी?
रस्त्यांची कामं, शिरूर रस्त्याची, हायवे, जेजुरी हायवे, भरपूर कामं केली.
मग आढळरावनी काय केली नाही का?
आढळराव येतो का आपल्या गावात कधी? का नुसते प्रचाराचीच गाडी येते?
मग आले ना, पंधरा वर्ष खासदार होते ते.
काय काय केलं त्यांनी? स्वतःला कमावलं फक्त.
स्वतःला काय कमावलं तेव्हा?
मग अरे त्याचे अमेरिकेत कारखाने, बिल्डिंगी, काय थोडं आहे का त्याचे इथं?
मग अमोल कोल्हेचं नाही काही?
काय त्या गरिबाचं त्याचं काय?
गरीब आहे का तो?
मग गरिबाची.
त्याला निवडून येईन का यावेळेला?
मग लेडनी येणार,
कशावरून लीडनी येणार?
येणार शंभर टक्के.
अमोल कोल्हे तरी आले का बेलेला?
मग किती वेळा आला?
बऱ्याच वेळा आले का?
मग
खासदार बी आढळराव पण बऱ्याच वेळा आलेले आहेत.
अरे कधी जरी आला असेल,
पण यायचं काय काम असतं तेव्हा? खासदार नाही आला तरी चालतो, त्यांनी संसदेमध्ये काम करावं लागतं.
त्यांनी काय प्रश्न विचारले संसदेमध्ये?
मग अमोल कोल्हेने काय विचारले?
किती प्रश्न मांडले होते?
अमोल कोल्हेने कोणते मांडले?
अरे बरेच मांडले बाबा. बैलगाडा, शेतकऱ्यांचे कांद्याचे प्रश्न, याचे प्रश्न लय मांडले.
तुमचं मत कोणाला असेल?
आपलं मत कोल्याला, शरद पवाराची माणसे.
का बरं शरद पवारला मानता?
अरे चार वेळा मुख्यमंत्री झाला महाराष्ट्रात, त्याने धरणं केली, कामं केली. शरद पवारांनी केले एवढे सुधारणा कोणी केली? कांच्या मुख्यमंत्र्यांनी केली?
म्हणजे अजित पवार शरद पवारला सोडून गेले,
हा, अजित पवार चोर.
कस काय?
अब किती पैसे खाल्ले त्यांनी? सिंचन घोटाळा आणि आमकं घोटाळा, मोदींनी भाषण केलं आणि मग पळाला तिकडं आमदार घेऊन.
मोदींनी काय भाषण केलं तर?
केलं ना भोपाळला सिंचन घोटाळा काढतो म्हणला.
मग अजित पवार त्याच्यामुळे गेलाय का?
हा मग काय म्हण, भीती ईडीच्या भीतीमुळं.
ईडीची भीती होती.
हा
पण मग शरद पवारला सोडून गेले, चांगलं केलं का वाईट केलं?
अरे वाईटच केलं त्यांनी. ज्यांनी पुढं आणलं त्यालाच हे केलं ना.
कस काय? जास्त आमदार त्याच्याबरोबरच गेले ना.
आता फक्त आता या इलेक्शनला कोणचे आमदार येतात, कोणचे खासदार येतात, कोणचे काहीच येणार नाही.
त्याची त्याचेच येतील अजितदादाचे. का बरं?
पुणे जिल्हा, बीड, तिकडं पार यवतमाळ, वर्धा सगळे शरद पवार येणार.
आणि ते अजितदादाची बायको सुद्धा उभी केली आहे शरद पवारच्या पुरीच्या विरुद्ध.
अरे पडणार बारामतीमध्ये.
पडन नाही, लय हवा आहे तिकडे त्यांची.
हा आवाज नाही त्यांच्या घरातच भांडण, आव्हान नाही. सगळे पवार कुटुंब पवार साहेबाच्या बाजूनी.
तुम्ही शरद पवारला मानता का अमोल कोल्हेला मानिता?
दोघांना मानतो. पहिलं पवार साहेब, नंतर कोल्हे.
पवार साहेबांनी बी भाजपला पाठिंबा द्यायचा विचार केला ना एकदा,
नाही नाही, ते चुकून झालं.
तो चुक तो चुकून झाला का?
हा मग ते कसं.
मग आता हे शिवसेना फोडली, त्याच्यानंतर राष्ट्रवादी फोडली, हे बरं झालं का?
हा नाही, काय ते बदल,
नाही नाही बरं झालं का आता हे पक्ष फोडले ते?
काय ते बरं झालं.
मग
त्यांनी त्यांच्याच पक्षात राहायला लागत होतं.
का बरं त्यांना इकडं मंत्रिपदं भेटली ना?
आणि मग असंच ना, लाल लालचीमुळं
काय लालच होती तेव्हा मंत्रिपदाची?
मग लाल मंत्रिपदाची.
अजितदादा बरोबर पन्नास आमदार गेले, एकनाथ शिंदे बरोबर पन्नास गेले,
जाऊ दे ना, परत येत नाही कोणी
निवडून नाही यायचे का?
महाराष्ट्रात, कोणी येत नाही.
अरे ताकदवर आहे ते पण.
नाही नाही, महायुतीत ताकदवानी.
पण आता महायुती का महाविकास आघाडी ताकदवान?
हा महाविकास आघाडी किंवा महायुती,
महायुती त्या भाजपची आहे.
महाआघाडी येणार.
तुमचा विरोध कोणाला, भाजपला आहे का आर्डर?
नाही नाही, भाजपला आहे.
का बरं भाजपने काय केलं असं?
काय केलं त्यांनी शेतकऱ्यांसाठी? कांद्याला बाजार नाही, ऊसाला बाजार नाही, मालाला बाजार नाही. काय केलं त्यांनी? हा जी एस टी बसवली प्रत्येक मालावर शंभर रुपये, वीस रुपये जी एस टी. काय केलं त्यांनी?
आणि मोदी मोदी पंतप्रधान होईल ना?
आणि मग मोदीच, मोदी येणार.
पंतप्रधान मोदी होईल का?
हा मग शंभर टक्के.
हा दिला असं कसं काय म्हणता आता मोदी
आता तिकडे भैयांचं राजकारण ते का आपल्याला शंभर दोनशे खासदार त्यांचेच आहे ना, बिहारपासून पंजाबपर्यंत.
पंतप्रधान मोदी होईल
हा
आणि इकडे शरद पवाराची माणसं येतील का?
इकडे शरद पवार, उद्धव ठाकरे येणार, काँग्रेस महाराष्ट्रात ते सरकार.
उद्धव ठाकरे. हां, आणि मग इकडं कमी आल्यावर कसं काय मोदी पंतप्रधान होईल?
तिकडे लांबी येते.
लॉबी आहे.
हा बिहारपासून आसामपासून तर फार पंजाब काश्मीरपर्यंत ते दोन तीनशे खासदार येतील ना.